नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या टिफिनचा मेन्यू होता गोबीची भाजी, वरण भात आणि पोळी. वरण तस जसं नेहमीप्रमाणे मी सगळ्यात आधी वरणासाठी डाळ लावून देत असते, तशीच इथे मी कुकर ठेवलं, डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि डाळ कुकरला लावून दिली. त्यामध्ये थोडेसे तेल आणि हळद टाकलं, कुकर पॅक केलं आणि आता लगेच मी भाजीची तयारी करणार आहे. भाजीमध्ये मी बनवणार होती गोबीची भाजी. त्यासाठी गोबी अशी तोडून घेते पहिले तर, कारण एवढी मोठी गोबी कापणं शक्य नव्हतं. मग त्याचे पहिले तर जसे जमन तसे तुकडे करून घेतले आणि मग चाकूनी कापायला लागले. चाकूनी मला एवढं जमत नव्हतं, पहिलेच कापून बघितलं. आता थोडीशी गोबी काप, नेहमी थोडीशीच गोबी कापतो, त्यामुळे चाकूनी काही वाटत नव्हतं कापायला. आज खूप सारी गोबी कापायची होती, चाकूनी कापता कापता म्हणजे जमतच नव्हतं चाकूनी कसं काप. मग डायरेक्ट गोबीचे जे फुलं असतात ना तेच हाताने असे मोकळे मोकळे करून घेतले आणि अशा प्रकारे मी गोबी कापून घेतली. इकडे माझी डाळ पण शिजली आहे. डाळीचं खूप गॅस मी बंद करून टाकते आणि गोबी अशी स्वच्छ धुवून घेते. गोबी धुवून घेतली की त्यात अर्धा तांब्या मी पाणी ओतलं, थोडीशी हळद आणि मीठ घालून ती गोबी वाफळून घेणार. गोबी वाफ वाफळून घेईपर्यंत म्हणजे ते ती प्रोसेस होईपर्यंत बघू शकता हळद आणि मीठ घालून अशी मी गोबी पाण्यात वाफायला, गरम पाण्यामध्ये वाफायला ठेवली आहे. आणि ते गोबी होते तोपर्यंत गोबीसाठी लागणारे टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदा मी इथे चिरून घेणार आहे. जितके बारीक आपल्याला कांदा आणि टोमॅटो कापता येतील ना तेवढं बारीक आपण ते कापणार आहे. आणि कारण आता आपण ते जेव्हा तेलात परतवू ना, तर जसं आपण कांदा टोमॅटोची प्युरी परतवतो तसं हा चिरलेला कांदा आणि टोमॅटो हे असे पूर्णपणे सॉफ्ट होऊन हेच आपल्या भाजीला म्हणजे इन शॉर्ट ग्रेव्हीचा इफेक्ट देणार आहे. त्यामुळं जितकं आपल्याला बारीक कापता येईल ना कांदा तितका आपण कापणार आहे. आणि अशा पद्धतीने भाजी मी पण पहिल्यांदाच बनवते आहे.
त्या आणि अशी ही भाजी आज खूप छान झाली होती. तुम्ही पण न एकदा नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने गोबीची भाजी, तुम्हाला पण आवडेल. आणि मला कमेंट करून सांगा तुमची भाजी कशी झाली होती ते. तर आता मी इथे तीन मीडियम साईजचे टोमॅटो आणि एक मोठ्या आकाराचा असा कांदा एकदम बारीक चिरून घेतला आहे. त्याच्यासाठी आपल्याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडासा लसूण. आता इथे डाळ शिजली, तिला चांगला अशी घोटून घेते आणि लगेच डाळीला जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीरीची फोडणी देऊन टाकते. माझ्या आता वरणाला फोडणी देऊन झाली आहे. घट पातळ बघून मी वरणात पाणी ॲड करत आणि हे वरण मी आता बाजूच्या गॅसवर ठेवून देणार आहे, कमी गॅसवर उकळण्यासाठी फक्त. आणि लगेच भाजीच्या फोडणीची तयारी करणार. त्यासाठी मी तेल ॲड केलं, तीन पळ्या तेल ॲड केलं. जिरे जिरे मोहरी जिरे मोहरी चांगली तडतडली की आपण धुवून घेतलेला तो कढीपत्ता आहे तो त्याच्यात टाकला. नंतर लगेच बारीक आपण कट केलेला कांदा कांदा एकदम लालसर होईपर्यंत छान असा कमी गॅसवरच आपण त्याला परतू द्यायचा. वरणाला पण उकळी आली आहे आणि वरण झालं आहे आपलं. वरणाचा गॅस मी बंद करून टाकला. आता कांदा होईपर्यंत मी इकडे लसूण ठेचून घेत होते. आता लाल कांदा आपला छान असा लालसर झाला आहे, त्यात मी लसूण ॲड केला. कांदा लसूण परततो इकडे. वरण झालेलं आहे ते उतरून ठेवते आणि लगेच भाताला पाणी गरम करायला ठेवते. मी रोज दोन तांदूळाचं भात लावत असते, तेवढेच तांदूळ मी काढून घेते. हे तांदूळ तर आधीच निवडून ठेवलेले असतात, पण पुन्हा एकदा कन्फर्मेशन म्हणून मी ते थोडेसे फटकून घेत असते. दोन ग्लास तांदळासाठी इथे मी तीन साडेतीन ग्लास पाणी टाकते. आपल्या इकडे कांदा टोमॅटो मस्त सॉफ्ट होईपर्यंत इकडे मी भातासाठी पाणी उकळायला ठेवून दिलं आहे. तांदूळ पण थोडे फटकून घेतले आणि धुण्यासाठी तांदूळ धुण्यासाठी ते मी कढईत देणार आहे अधूनमधून. इकडे मी कांदा टोमॅटोला पण सारखी हलवत राहणार.
कांदा टोमॅटो परतत आलेला होता म्हणून लगेच सुके मसाले काढून घेतले. मी एका डिशमध्ये पहिले सुके मसाले काढून घेते आणि नंतर मग ते एकदम याच्या फोडणीत ओतत असते. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. नंतर आपण जी हे वाफळलेली गोबी होती, वाफळून घेतलेली गोबी होती, ती त्याच्यात टाकली. वरतून थोडीशी कोथिंबीर, वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि तिला हेच मिश्रण चांगलं पाच मिनटं परतून घेतलं. पाच मिनटं मिश्रण परतल्यानंतर याच्यात मी पाणी ॲड केलं. त्याची कन्सिस्टन्सी बघून घट पातळ. आता भाजी उकळण्यासाठी ती पलीकडच्या गॅसवर ठेवून दिला आणि या छोट्या गॅसवर आता मी भात लावते. भातासाठीचा तांदूळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले, कुकरमध्ये टाकले आणि भात लावून दिला. आता माझं वरणही झालं, भाजी पण झालेली आहे. भात लावून दिला. भात होईपर्यंत मी ओट्यावरचा सगळा पसारा आवरून घेणार. सगळं धुवून धावून ठेवून देणार जागच्या जागी. वरण भात भाजी झाली की मी लगेच टिफिन भरायला घेत असते. हा टिफिन सात जणांचा माझा एकाच ठिकाणी जाणार असतो, म्हणून मी अशा प्रकारे टिफिन भरते. प्रत्येकाचं सेपरेट भरत नाही. ते सगळे सातही पण जण जे टिफिन घेणार आहे माझ्याकडून ते एकाच रूमवर रूम करून राहतात. तर मग मी अशा पद्धतीने त्यांना टिफिन देत असते. वरण भात आणि भाजी भरून झाली नुसतं. आणि नंतर मग जी भांडी वरण भात भाजी भरून झाली की भांडी अशी स्वयंपाकाची भांडी सगळे रिकामी होतात. मग मी सगळे भांडे घासून किचन ओटा स्वच्छ करून मग नंतर पोळ्याला लागत असती. कारण पोळ्या केल्याच्यानंतर माझा स्टॅमिनाच राहत नाही, म्हणजे माझी इच्छाच राहत नाही भांडे वगैरे घासणं, का काही पण काम करायची. त्यामुळं मी आधीच करून घेते. पोळ्या झाल्या की फक्त मग गॅस घासायचा राहतो. आणि आपलं भांडे घासणं, भांडी घासून ओटा स्वच्छ करेपर्यंत पिठाला पण असं छान रेस्टिंग टाईम भेटतो. ते पीठ असं छान मऊसूत मळल्या जात, म्हणजे भिजल्या जातं. आणि ते भिजल्यामुळं बघू शकता तुम्ही माझी प्रत्येक पोळी अशी टम्म फुगते.
पोळी मऊ होण्यासाठी पीठ भिजवणं, पिठाला चांगलं भिजण्यासाठी टाईम देणं हे पण तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यामुळं माझे दोन्ही पण काम होतात. माझं किचन ओटा पण स्वच्छ होऊन जातो, पीठ पण छान मळलं जातं, मग त्यामुळे पोळ्या पण छान येतात. आता मी ह्या सगळ्या पोळ्या करून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅ चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघतायत आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बघूया उद्याचा टिफिनचा मेन्यू काय असणार आहे तो. तो.